नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
अकरा बघा, गौरी व मनाली यांनी प्रत्येकी बचत बँकेत तीस हजार रुपये व चाळीस हजार रुपये अनुक्रमे सहा महिने व बारा महिने मुदतींसाठी समान दराने गुंतवले तर त्यांना मिळणारे व्याजाचे गुणोत्तर तीनास आठ, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक बारा, अंजलीने एका बँकेत काही रक्कम दसा दशे बारा दराने साडेतीन वर्षासाठी बँकेत ठेवली तेव्हा तिला पंधरा हजार पाचशे चाळीस रुपये व्याज मिळाले तर तिने किती रक्कम बँकेत गुंतवली होती? म्हणजे तिची मुद्दल आली सदोतीस हजार, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. खालील पर्यायामध्ये मुद्दल व दराच्या जोड्या दिल्या आहेत. कोणत्या जोडीचे दोन वर्षाचे व्याज पाच हजार दोनशे होईल? इथे बघा, आता सोडवलेलं आहे, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चौदा, विद्या बचत बँकेकडून दहा हजार रुपये नऊ टक्के दराने कर्जावर घेतले तर चक्रवाढ पद्धतीने तीन वर्षांनंतर किती रुपये परत करावे लागतील? आपण इथे सोडवलं बघा हे गणित, त्याचं उत्तर येतं बारा हजार नऊशे पन्नास पूर्णांक एकोणतीस पैसे. या पर्याय क्रमांक रुपये म्हणजे इथे ते एक येतोय. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, सखुबाईने व रखमाने समान रक्कम दसा दशे नऊ टक्के दराने अनुक्रमे दोन व चार वर्षे मुदतीकरता बँकेकडून कर्जाऊ घेतली. मुदतीनंतर सखुबाईला रखमापेक्षा दोन हजार एकशे साठ रुपये जास्त भरावे लागले तर प्रत्येकाने किती रक्कम कर्जाऊ घेतली? आता त्यांनी आपल्याला इथे रक्कम किती आहे ती नाही माहिती, फक्त दर दिलेला आहे आणि मुदत दिलेली आहे. तर त्याप्रमाणे आपण इथे त्या सूत्रामध्ये ह्या किमती ठेवलेल्या आहेत आणि आपल्याला उत्तर मिळालेलं आहे दोन हजार एकशे साठ, म्हणजे ह्याचा पर्याय क्रमांक येतो दोन. या प्रश्नांमध्ये शक्यतो काय करायचं की जे पर्यायामध्ये इथे आपल्याला किमती दिलेल्या असतात उत्तराच्या, त्या घेऊन उत्तर सोडवायचा प्रयत्न, प्रश्न सोडवायचा <clears throat> म्हणजे आपल्याला त्याचं उत्तर मिळतं. प्रश्न क्रमांक सोळा बघा, रोहितने मोहितकडून तीन वर्षे वापरलेले एक जुने यंत्र आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयास विकत घेतले. घसाऱ्याचा दर दसा दशे पाच टक्के धरला तर मोहितने ते यंत्र किती रुपयास घेतले असेल? <coughs> आता इथे आपण काय केलेले, चक्रवाढ व्याजाने ते प्रश्न सोडवला आहे. आता घसाऱ्याचा दर, घसारा म्हणजेच घट, म्हणून इथे आपण वजाचे चिन्ह घेतलेले आहे. त्याप्रमाणे आपल्याला उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन. सतरा बघा, एका औद्योगिक शहरातील मजुरांची संख्या पंचवीस हजार होती. मजुरांची निश्चित दराने संख्या ठराविक रीतीने शेकडा वाढत जाऊन तीन वर्षानंतर मजुरांची संख्या त्रेचाळीस हजार दोनशे झाली, तर मजुरांच्या संख्येच्या वाढीचा शेकडा दर किती? आता त्या आपण हे चक्रवाढ व्याजाने सोडवलेलं आहे, म्हणजे याचं उत्तर येतं आहे आपलं आर बरोबर वीस, म्हणजेच वीस टक्के. पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. अठरा क्रमांकाचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये उत्तर येत नाही आहे सोडवलं तरी, म्हणजे त्यात काही जे आकडे दिलेले आहेत ते थोडेसे तो रेशो ते चुकीचा आहे म्हणून. आता प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, जर एक रुपये रुपयाचे एक महिन्याचे व्याज शून्य पूर्णांक नऊ पैसे असेल तर दसा दशे व्याजाचा दर किती असेल? मग काढण्यासाठी आपण ह्या सूत्रामध्ये किमती ठेवल्या, त्याप्रमाणे एक हजार ऐंशी रुपये आपल्याला मिळालेले आहेत. पर्याय क्रमांक दोन.